कोकणातील सुप्रसिद्ध व आवर्जून पाहण्यासारखे असे ठिकाण म्हणजे सोन्याचा ganapati. दिवेआगर येथील हे सोन्याच्या ganapatiचं मंदिर आहे. या रस्त्यानं इथं खूप गाड्या पर्यटकांच्या बाहेर उभ्या असतात. इथून समोर गेल्यानंतर डाव्या बाजूनं मंदिरामध्ये एंट्री करता येते. हा मंदिराचा समोरून दिसणारा भाग आहे. इथं थोडंसं रस्त्यानं पुढं चालत गेलं की तिथं मध्ये प्रवेशद्वार आहे. तिथं पोलीस चौकी पण बाजूला आहे. इथं कडेकोट सुरक्षा असते, कारण असं म्हणतात की इथला ganapati चोरट्यांनी एकदा चोरून नेला होता. हे श्री सुवर्ण गणेश मंदिर दिवेआगर. इथून आतमध्ये प्रवेश येतो. तर सुरक्षेच्या कारणास्तव मूर्तीच्या जवळ व्हिडिओ शूटिंग करायला बंदी आहे. त्यामुळं इथं आतमध्ये जास्त शूटिंग करता येत नाही, मूर्तीच्या जवळ करता येत नाही, फक्त दुरून आपणाला.